की ह्या पुढचा जो महोत्सव येईल तो बेळगाव, कारवार, भालकी, बिदर सगळे सगळे मिळून असा एक मोठा आपला महाराष्ट्र उभा राहिला पाहिजे. करणार कोण? काय बसलेत आणि कोण निवडून दिलेत? काही विचार नाही केला. डबड्यात फक्त टाकलं किंवा बटणं दाबत बसलात आणि नौकर ते झालं शेवटी.
त्या लोकांना, बेळगावमधल्या लोकांना आपल्या मातृभाषेत शिक्षण घेण्याचा आणि मातृभाषा बोलण्याचा अधिकार असला पाहिजे. त्यांच्यावरती भाषेची सक्ती करू नये. आमचा जो विरोध आहे तो त्या सक्तीला आहे. त्यांना जर का ते म्हणतात एक कोणीतरी रेषा मारली त्यावेळेला आणि ते गेले कर्नाटकात, हा का त्यांचा गुन्हा नाहीये. आणि म्हणून आमची मागणी आहे की जोपर्यंत याचा न्यायनिवाडा होत नाही तोपर्यंत हा विवादित जो काही भूभाग आहे तो केंद्रशासित केला पाहिजे आणि तिथल्या नागरिकांच्या सुरक्षेसाठी मी तर म्हणेन केंद्राने राखीव पोलीस दल पाठवायला पाहिजे, राखीव पोलीस दल पाठवायला पाहिजे आणि तो भाग ताबडतोबीने केंद्रशासित केला पाहिजे.
जो बेळगाव में अन्याय हो रहा है, मराठी जनता पे अन्याय हो रहा है, उसके खिलाफ सारी जनता, हम और सारे जो विधायक है, बॉयकॉट करने जा रहे हैं इस प्रोसीडिंग को, क्योंकि हमारी यही मांग है की प्रधानमंत्री महोदय बेळगाव को केंद्र तरी आम्ही मराठी माणसाच्या सोबत राहू, अन्याय हा सहन करणार नाही, ही ठाम भूमिका आमची आहे. आणि म्हणून त्यावेळी जी मागणी होती ती आज देखील आहे की बेळगावला लगेच केंद्रशासित केलं पाहिजे आणि त्यानंतरच पुढचा निकाल काही लागला पाहिजे.